नमस्कार मित्रांनो, राग दर्शन भाग सहावा. यामध्ये आज आपण शुद्ध सारंग आणि श्यामकल्याण या दोन रागातील फरक बघणार आहोत. सुरुवातीला आपण शुद्ध सारंग राग बघूया, त्याचे आरोह अवरोह बघूया. सा सा रे मा प नि सा सा नि द प म रे नि सा. म्हणजे या रागात दोनही मध्यम लागतात. आरोहात तीव्र म आणि अवरोहात शुद्ध म. हा सारंगाचा प्रकार असल्यामुळे हा राग दुपारी गायला जातो. दुपारी म्हणजे बारा ते तीन या वेळामध्ये गायला जातो. यामध्ये रे आणि प हे दोन स्वर महत्वाचे असतात. आता याचं चलन बघूया. सा ने ने सा ने सा रे सा रे रे मा रे नि सा रे रे मा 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 प म रे मा रे नि सा रे. अशा प्रकारे रेवरती आलाप संपविले जातात. जाताना तीव्र म घेतात, येताना शुद्ध म घेतात. म्हणजे सा रे मा प म रे प.
रे म रे नि सा रे. आता उत्तरांगात रे म प अवरोहामध्ये यात ध सुद्धा आहे. सानी ध प मरेसा असा अवरोह आपण बघितला. सा नि ध प म रे सा. आता हा जो ध घेतला जातो तो बघा कसा घेतला जातो. रे म प ध म प म रे म रे नि सा रे म प म प ध म प रे म रे म प असा ध पटकन घेतला जातो. धवर आपण विश्राम करत नाही किंवा थांबत नाही. रे म प ध ध असं नाही करत. रे म प ध म प असं पटकन ध घेतला जातो. रे म प नि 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 सा नि ध प असा ध चा लोप केला जातो. बघा सा नि ध प ध म प रे म रे म प नि नि सा नि सा नि ध प अशा प्रकारे. आता आपण श्याम कल्याणकडे वळूया. श्याम कल्याणचे आरोह आणि अवरोह बघा. सा रे मा प नि सा सा नि ध प ग म रे सा. यात अवरोहात ग सुद्धा लागतो आणि तो वक्र लागतो. वक्र म्हणजे कसा? ग म रे प म प ग म प ग म रे सा अशा पद्धतीने. यात धचं महत्व आहे बरं का. आणि यामध्ये अवरोहामध्ये ध बघा कसा घेतला. रे मा प नि नि सा ध प ध म प ग ग म रे सा सा रे सा ग म रे सा ग म प ग म रे सा रे म प र र म प ग ग म रे सा रे म प म प नि सा नि सा रे नि सा र प म प नि सा. अशा प्रकारे नीचा अवरोहामध्ये लोप केल्यामुळे हा शुद्ध सारंगपासून खूपच वेगळा दिसतो. शिवाय या रागामध्ये ग असल्यामुळे शुद्ध सारंगपेक्षा तो नक्कीच वेगळा आणि निराळा दिसतो. हा कल्याणचा प्रकार आहे. म्हणून प ध र म प सा र प ग म रे मा प अशा प्रकारे श्याम कल्याण गायला जातोय.